नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती बातमी आहे अतिवृष्टीच्या संदर्भातली. मित्रांनो, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान भरपाई कधी मिळणार याची शेतकरी आतुरतेने बऱ्याच महिन्यांपासून वर्षांपासून वाट पाहत होते. अशातच आता अतिवृष्टीची घोषणा झालेली आहे. परंतु अतिवृष्टीची मदत कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, काय काय प्रोसेस दिलेली आहे हे संपूर्ण सु माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला आपण ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या ई के वाय सी पूर्ण केलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादित नुकसान क्षेत्रानुसार ही मदत देण्यात येत आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळत आहे. जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना जिल्हा प्रशासनाच्या अहवालानंतर दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यातील अतिवृष्टीची मदत मंजूर झाली होती. त्यासाठी दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांची निधीची आवश्यकता होती. राज्य शासनाने दहा डिसेंबर रोजी राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांना मदत म्हणून दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख रुपयांच्या निधीची तरतूद केली होती. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जिल्हा प्रशासनाच्या अहवालानुसार धाराशिव, कळंब, वाशी आणि परंडा या चार तालुक्यांना मदत मिळणार आहे. धाराशिव तालुक्यातील पासष्ट हजार सहाशे तेहतीस शेतकऱ्यांना अठ्ठ्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाख, परंडा तालुक्यातील चौदा हजार तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना नऊ कोटी चौवेचाळीस लाख रुपये, कळंब तालुक्यातील पासष्ट हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपये, तर वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पस्तीस चाळीस कोटी तीन लाख रुपये मिळणार आहेत. आतापर्यंत जिल्ह्यातील चौदा हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा झाली आहे. ही प्रक्रिया सुरूच आहे. सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी मदत द्यावी, अन्यथा एक आठवड्यानंतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील दिला होता. मात्र तत्पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनिल जगताप सामाजिक कार्यकर्ते जिल्ह्यातील अद्यापही पंचवीस हजार तीनशे एकोणचाळीस शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही. त्यांनी तातडीने ती करून घेण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना जिरायत क्षेत्रासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत मिळते. ही मदत तीन हेक्टरपर्यंत लागू आहे. मात्र क्षेत्र तीन हेक्टर आहे, परंतु पिकांचे नुकसान ऐंशी टक्के झाले आहे. अशावेळी नुकसानीच्या क्षेत्रानुसार मदत मिळेल. रणवीर वीर शेतकरी, खेड तालुका धाराशिव, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या मदतीची रक्कम माझ्या खात्यावर जमा झाली आहे. गावात देखील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत, अतिवृष्टीचे पैसे जे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात जमा झाली असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, नसेल जमा झाले तरीही सांगा. आपण कोणत्या कारणामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाही हे संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.